नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्या, टी व्हीवर दिसणाऱ्या बातम्या या सर्व घटनांनी मनात हुरहुर दाटून आली आहे. या काळामध्ये आई म्हणून आपण आपल्या मुलांना नेमकं काय शिकवणार आहोत किंवा कोणती वाट निवडण्यासाठी प्रोत्साहन देणार आहोत हेच कळेनासं झालंय. परवा वाचत असताना कवयित्री पद्मा गोळे यांची आईपणाची भीती नावाची कविता वाचनात आली. ती कविता आजच्या काळात सुद्धा तितकीच लागू आहे असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. कवितेचं शीर्षक आहे आईपणाची भीती, कवयित्री पद्मा गोळे. आजच्या इतकी आईपणाची भीती कधीच वाटली नव्हती. आजच्या इतकी आईपणाची भीती कधीच वाटली नव्हती. अगतिकतेची असली खंत मनात कधीच दाटली नव्हती. विचारलेस आज मला, विचारलेस आज मला आई कोणती वाट धरू? गोळा झाले कंठी प्राण आणि डोळे लागले झरू. कोणती दिशा दाखवू तुला? पूर्व, पश्चिम, दक्षिण की उत्तर? माझ्यासारख्याच भीतीने या चारी दिशा झाल्या फत्तर. कोठे ज्ञान यश सुख, कुठे ज्ञान यश सुख, काय त्यांच्या खाणाखुणा, या त्या रूपात दिसतो सैतानच वावरताना. जळी स्थळी आकाशीही अणुबॉम्ब झाकला आहे. जळी स्थळी आकाशीही अणुबॉम्ब झाकला आहे. प्रत्येक रस्ता माणसाच्या रक्ताने रे माखला आहे. आज आईच्या कुशीत सुद्धा उरला नाही बाळ निवारा. आज आईच्या कुशीत सुद्धा उरला नाही बाळ निवारा. द्रोणीच्या अस्त्रासारखा हिरोशिमाचा बाधेल वारा. कोठेतरी गेलेच पाहिजे, कोठेतरी गेलेच पाहिजे, गतीचीही आहेच सक्ती. जायचे कसे त्याची मात्र कुणीच सांगत नाही युक्ती. खचू नको शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. खचू नको शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जाग. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. आणखी एक लक्षात ठेव, प्रत्येकालाच असते आई. आणखी एकच लक्षात ठेव, प्रत्येकालाच असते आई.
आईपणाची भीती ही कवयित्री पद्मा गोळे यांची कविता आपण ऐकलीत. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.